महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे जर तुम्हाला तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची असेल तर तुम्हाला आता तुमच्या तालुक्याचं जे कामगार सुविधा केंद्र आहे तिथे तुम्हाला तुमची मूळ कागदपत्र घेऊन जायची आहेत आणि ऑनलाईन नोंदणी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला तुमच्या तालुक्याचं जे कामगार सुविधा केंद्र त्याचा पत्ता आणि मोबाईल नंबर हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याबद्दल मी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. मित्रांनो, बांधकाम कामगाराचा जो ऑफिस आहे त्याचा पत्ता काढण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगाराची जी ऑफिशियल वेबसाईट आहे या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की 6व्या नंबरचं जे ऑप्शन आहे कॉन्टॅक्ट अस, या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर वरती स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की 350 तालुक्याचे यामध्ये जे कामगार सुविधा केंद्र आहे त्याची माहिती देण्यात आलेली आहे. इथे ॲड्रेस आणि त्यांचे जे इन्चार्ज आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे देण्यात आलेले आहे. त्यानंतर खालती एक ऑप्शन देण्यात आलेला आहे डाउनलोड, या बटनावरती क्लिक करा. डाउनलोड या बटनावरती क्लिक केल्यानंतर एक एक्सेल शीट ओपन होणार आहे. ही एक्सेल शीटमध्ये जे जितके पण तालुके आहेत त्यांची माहिती इथे देण्यात आलेली आहे. यामध्ये पाहू शकता तुम्ही, पहिल्यांदा जिल्हा देण्यात आलेला आहे, नंतर तालुका, पुन्हा ते जे कामगार सुविधा केंद्र आहे त्याचा पत्ता देण्यात आलेला आहे, त्यानंतर पुढे इन्चार्जचं नाव देण्यात आलेलं आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही यांची माहिती काढू शकता. कामगार सुविधा केंद्र जे चालक आहेत त्यांची माहिती काढू शकता आणि तिथे जाऊन तुम्ही नवीन नोंदणी करायची आहे. मित्रांनो, आता यापासून जी नोंदणी सुरू झालेली आहे विधानसभा निवडणुकीनंतर, ती आता कामगार सुविधा केंद्रामधूनच होणार आहे. तुम्हाला स्वतः नोंदणी करता येणार नाही. जाताना तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत, मूळ कागदपत्र घेऊन जायचे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.